नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, कर्क रास जून महिना 2024, कर्क राशीचं राशी भविष्य. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे आणि चंद्र हा मनाचा कारक आहे. चंद्राला मातृकारक असं म्हणतात. तर चंद्र हा ग्रह तुमच्या राशीचा स्वामी, त्यामुळे ह्या लोकांच्या मनात काय चाललंय काय नाही हे समजायला खूप उशीर लागतो. आणि ह्या लोकांचं ह्या महिन्यातलं मानसिक स्वास्थ्य जरा कमी असेल, चिंताग्रस्त असतील, मानसिक स्वास्थ्य कमी लाभेल. अडचणी ह्यात आहेत की त्यांना सांगता नाही येणार काय काय झालं आहे, त्यामुळे त्यांना समजून घेणं गरजेचं आहे. पुरुषांनी स्त्रियांना, स्त्रियांनी पुरुषांना, ज्यांच्या कर्क राशी आहेत अशा लोकांसाठी सांगतोय. कौटुंबिक स्वास्थ्य राहणार नाही, घरात थोडे वादविवाद होतील. हा महिना नवीन गोष्टी शिकण्याच्या दृष्टीने खूप चांगला आहे तुमच्याकरता. नवीन गोष्टी काही करत असाल तर त्यात तुम्हाला नक्की त्या गोष्टी चांगल्या प्रकारे समजतील. आर्थिक अडचणी थोड्या जाणवतील. मित्रांबरोबर व्यवहार करू नका. पैसे अडकण्याची, फसण्याची शक्यता या ठिकाणी दिसते कर्क राशीच्या लोकांकरता. तसंच या महिन्यात <clears throat> कामाचा उरक कमी असेल. महिन्याच्या अखेरीस लाभ होण्याचे शुभ संकेत दिसतात. धनप्राप्तीचा योग हा महिन्याच्या अखेरीस दिसतो. लेडीजकरता हा महिन्याचा शेवटचा काळ हा चांगला असेल. पत्रिकेतील रवी आणि बुध हे जे ग्रह आहेत ह्या ग्रहांचं व्ययस्थानामध्ये असल्यामुळं, 12व्या स्थानामध्ये असल्यामुळं, अजून काय म्हणतात 12th हाऊसमध्ये असल्यामुळं त्याचा नकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळं या ग्रहांचे काही जप करणं गरजेचं आहे. विशेषतः गुरु या ग्रहाचा जप केला तर त्याचा नक्की तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि जे विद्यार्थी आहेत त्यांना परीक्षेमध्ये निश्चित यश प्राप्त होतं. जॉब जे करतात त्या लोकांनी जर इंटरव्ह्यू देत असतील तर इंटरव्ह्यूमध्ये त्यांना नक्की यश प्राप्त होईल. आणि व्यवसाय करतात त्या लोकांनासुद्धा महिन्याच्या अखेरीस जास्त फायदा होईल. तर बस हे आहे राशीचं राशी भविष्य, कर्क राशीचं राशी भविष्य. अधिक माहिती करता कॉल करू शकता. हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. पत्रिका पाहून योग्य प्रकारे तुम्हाला माहिती दिली जाईल. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.